काय फवारणी म्हणून तुमचा पप्पा गेले वीस गाडी तिथं फ उसात
कुठे गेलो? कुठं मला माहित नाही.
जाऊन भेटला फवारा त्यानं.
हो म्हणजे होत नाही हो बाबा.
मग झोपा उगू झाडाखाली निवांत,
हम्म.
उगू झोपल्या परवडले तुम्ही.
दुनियाचं दुनियाचं गवत झालं बंधाऱ्याला आणून असले ढेकळं दगडेल ते मुद्दे.
मग मग झोपा उगू म्हणाला तुम्हाला. मग
हो, तेच काम आहे मला. गवत तर असं बोलून
पंचवीस गाडी फवारणी गेलो, आपण दहा गाडी मारतो, चार दिवस संपली फवारायची, चार दिवस संपली फवारायची हो मला.
मग ही ही कवा मारता
पहिले उसातलं महत्वच नाही.
लय चांगलं ते पहिलं हे अडचणीच मारा हो.
मग आता हे चार दिवस संपली, उद्या सकाळी मारायचं हे सगळंच,
कामाने मारताव का दिवसा मारता बघा.
सकाळी उद्या हे मारायचं सगळं. आता हे
का मारताव की का नाही की येडून
कोण दोन मारायचं, हे मारायचं का?
पुरं मारा हो इथं. हे बोतलचं येणार ढोरं हिंडले आपले.
हां,
हे म्हणाला मी बाकी
हे चार दिवस संपली, आता उद्या हे मारतो हे सगळं उखंडा then. नाही हे मारला तेवढं ते उखंडा आणि ते समोर राहिले.
ते पात लावून आणि अर्धी पात आणला दुनियाचं गवत पडलं येड्यानं मुद्देचे मुद्दे.
किती दिवस लागतो व्हायला?
हा एक आठ रोज लागतं.
किती दिवस लागेल? म्हणजे काय मार्गाला चुना लावा म्हणा का मार्गाला?
पुन्हा लावलं मग काय तिथे काय गप म्हणे होते काय ना दुनियाचं गवत आहे.
असं करू नको हो.
बघ बघ कसं बोलतो की मला हेच कळत नाही. जाऊन बघा आता ना, एक पात लावून अर्धी पात आणला इथं.
हां
त्यांना लावणार कोण काम, त्याच्यामुळे आपल्या नशिबाला
अरे बापरे नाही बाबा तसं का नाही.
काय आलं?
त्यांना लावणार कोण काम, कोण तुक्का लावत काम करायला नाही.
हां बरोबर काहीतरी म्हणा.
हां
असं तुम्ही असं बोलल्यावर मग का फायदा
हां,
का फायदा नाही.
किती वाजता चालू संध्याकाळी येईल ते?
काढले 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 औषध काढले.
हां,
हो का चाचा?
काय तर बोलता झोपीत बोलल्यासारखं बोलतो काय.
होय, आल्यावर ते पाय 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 नट आवडता येत नाही
अरे मला माहित नाही बाबा ते पाणीच नव्हतं की.
त्याला. लक्ष्मी तसा म्हणत तुम्ही तसंच आहे.
अरे मला माहित नाही.
गड्यानं काम करायला, गड्यानं करायला काम.
हा
गाडी एक तास करायला म्हणजे तुम्ही तसंच आहे.
झोपा उगू झाडाखाली निवांत.
काय तर बोलता.
अहो आता हे आता आहे का ते पट्टी झाली का, हे शर्जा करतो पुरा साफ करायचं.
ते नाही हो, हे पलीकडलं आहे नाही ते तुकडं किती गहू झालं ते मध्ये.
हां, सोयाबीन नाही न्यायला करू याला काय तर.
आई येड्यानो काहीच नाही काहीच नाही म्हणता आणि फरागात दुनियाचं गवत झालं. ते वरचं तुकडा मा मी मला
मी याला काय म्हणतो, पेरल्या पेरल्या माणसाला फवारून घे म्हणतो तणाशक, तो पेरणी ना.
ऐ रिकाम काय बी गवत नाही म्हणायचं मालकाला आणि मग इथे दुनियाचं बरोबर
आणि आल्यावर नट आवडता येत नाही, नट आवडून पाणी पा किती गेले खाली, आणि खाली गवत काढायला पाणी दिसत तुम्हाला खाली.
आले की पाणी खाली.
मग मला सांगायचं काम नाही तुमचं.
अरे ऐकू येत आहे तुम्हाला वर.
वर पाणी सकाळी चालू केलं आठ वाजता खाली सोयाबीन ताप.
जोर आम्हाला तुम्हाला त्याच्या पाणी बघा म्हणून झोपला एक बारा.
त्या लक्ष्मणला म्हटलं पाणी सोडले ते बघ, मालक म्हटलं तर अरे अरे अरे, सोडले खाली नदीला जाते.
आता मु मुगात पाणी गेलं, आता मुगाचं उसळ झाले की आता मूग ता वापरत नाही, आता उसळ होतंय, आता मूग काढायला आलंय.
कुठं मग मग नाही हो, मोसा
मूग नाही तर हे मूग काय करायला आवडतोस मग?
तिथं तिथं असं मला हे मुग आहे की
मूग एकच पट्टी आपली.
हे बी असं
हे किती आहे सांगा बरं.
ते अर्धी पट्टी असेल.
तुम्ही घरी विसरला हो त्याच्या.
ते राहू द्या हो, तुम्ही आणलो मला माहीत आहे, माणुसकीनं आम्ही सांगतो,
हां
जाऊ द्या,
तुम्ही आणि लक्ष्मण शेम वाटला मला. काय केलं किंवा सांगा बरं दिवसभर सकाळपासून काय केलं सांगा तेवढं तर सांगा.
जाऊन बघून या जाऊ हो, मला काय डोसकूट ना.
जेवण करा निवांत.
हां उगं बसा, तुम्हाला माहीत नाही, ऐकून घ्या जरा, हाडकल्यावर उचला.
आम्ही उचलतो. बरोबर.
मी काय खोटं बोलतो?
पण त्याच्या काढण्यासारखं सोयाबीन येतं पण ते सोयाबीन चांगलं का?
कोणचं? हा इकडं एवढं आहे इकडं पलीकडलं
आणि तिकडं पलीकडं संगीत इकडं
सगळं चांगलं रे.
सगळं चांगलं आहे हो.
हां
येतं काय काय ते पाच सहा गट्टे हे निघते.
दहा कट्टे माल होते इथं.
मग हो, गरिबाचं तुमचं तर उद्या मग हे असं तुम्ही क- करून
चुना लावतो का म्हणून
दोन तीन हजारचं काम करतोय.
चाचा दहा दिवस लागते मग.
हां
मग तीन हजार होत नाही काय?
मग लावला चुना मग
तीन हजार तीन हजार गेल्या परवडतंय का नाही?
तुम्ही पहिले जे पहिले करायचं काम.
गुरुजीला का न बोलता आला मग येताना
ए, गुरुजीला म्हणते गवत नाही असं सांगायचं, दुनियाचं गवत
येताना गुरुजीला का बोल भेटून आणि मी गुरुजी येताना तुम्ही तुम्ही
कोण मा मालकीला
तर रे जेवण तुझं. हा
मा थोडा येतो जीव तो जात
भेटला.
अरे दर्शन का बघतो रे?
आणि म्हातारी येणार जीव म्हणतो म्हातारी तिकडे ते
चला तिकडे बसू मग, तिकडे बसू, चला चला
चला.
चल म्हातारे आपलं म्हणजे
चल. धर रे, तुला दिलं का? धर रे, धर रे.
त्याच्या सावकाश जेव्हा चावत नसलं वरणा बुडून खावा काय अडचण.
हं. हा.
जेगायला टाका काय तर जेगायला टाका जेगायला टाक काय तरी टाक जेगायला
जगेला आहे, जगेला आहे की जगेला
जेगायला टाक. उपाशी मरू देत नाही चाचा मी तर उपाशी चलतो पण जग्या नको मुक प्राणी पाप ठेवू द्या त्याला जमतंय त्याला
चालतंय की नाही? चल चला आता न दाबतोय मी राहायला तू तर
हं.
काय दोन बशील पाप विचारायला
काय नाही, सगळं आणतोय. आणि जेव्हा चार्जर मी तर टाकतो तुला.
चाचा अर्धे भागात टाकता विचार चाचा.
हिला भाकरी लक्ष्मण म्हटलं तर आणटली मालक म्हटले दिलो नाही
आणला आणला हे काय त्याची बायको आम्ही काय करावं?
गेलं मग.
अरे
कोणाचा आवाज बोलतोय?
तुला एकदा बस हम्म?
का करायचं?
दिलेलं खात नाही, काय करावं?